आता बातमी येते पैठणमधून, कारण गेल्या काही दिवसांमध्ये कोणत्या कोणत्या भागात किती नुकसान झालंय हे आम्ही तुम्हाला दाखवतोय आणि तशीच एक कहाणी येते पैठणमधनं, कारण फळबागांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. नेमकी काय स्थिती आहे तिकडे, कशा प्रकारे पावलं टाकण्यात येत आहेत, बघूया.
सध्या आपण पाहिलं तर ही मोसंबीची बाग तोडली जाते आहे. हिरवीगार बाग आहे, मात्र तोडण्याचं कारण असं आहे की या सगळ्याची पावसामुळे फळगळती झालेली आहे आणि त्यामुळे हे कुठल्याही कामाचं या ठिकाणी हे पीक राहिलेलं नाही आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी आपण जर पाहिलं तर या फळबागा आहेत त्या तोडायला सुरुवात केलेली आहे आणि ह्या ज्या फळबागा आहेत त्या पूर्णपणे या ठिकाणी तोडल्या जात आहेत आणि त्याचं कारण हेच आहे की एकही फळ राहिलेलं नाही, फळगळती झालेली आहे आणि जी काही फळं आहेत ती देखील कुठल्याही कामाचे राहिलेले नाहीत.
Central bank चं कर्ज काढून फळबाग उभा केली आणि फळबागेला आज सततच्या पावसामुळं फळं लागतात, पण सततच्या पावसामुळं खाली येतात. मग आम्ही कर्ज फेडायचं कसं? आणि याला फळं न टिकल्यामुळं आम्ही विचार केला काय नावाला फळबाग आहे पण याचं उत्पादनच नाही मिळू लागलं एक रुपया बी. आणि आता हे कर्ज फेडायचं कसं? आम्हाला शासनाला हीच विनंती आहे, सरकारला, मंत्री महोदयाला, मुख्यमंत्री साहेबांनी फळबागेचे तात्काळ पंचनामे करून कर्जमाफी करावी.
नोटिसा चालू आहे बँकेच्या. शेतात एक रुपयाचं उत्पन्न नाही, ते म्हणते बगीचेवाले तुम्ही एवढे मोठे बगीचेवाले असून तुम्ही कर्ज भरत नाही तर मग तुम्हाला डायरेक्ट हराशीची नोटीस देतो म्हणे, असं आम्हाला धमक्या देते, हे शेतकऱ्याला धमक्या द्यायला लागले मॅनेजर लोक. आणि त्याच्यामुळे ते आमच्या भावांनी निर्णय घेतला का बाबा झाडच ठेवायचं नाही म्हणून कापायला भिडलेले ते पंचनामे ते जर झाले नाही तर शेतकरी जसं नेपाळला झालं तसं पूर्ण Maharashtra मध्ये पूर्ण नेत्याला झोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
मुलाबाळाप्रमाणे जपल्यानंतर त्याला ही फळं लागतात, मात्र तीच फळबाग शेतकऱ्याला तोडायची वेळ आली आहे, त्याच्यावर कुऱ्हाड चालवायची वेळ आली आहे आणि हे सगळं झालंय अतिवृष्टीमुळे. कॅमेरामन Dhananjay darunke मी Krishna kende, ABP Majha, Chhatrapati sambhajinagar.
आता जाऊया Beed मध्ये.